पावसाळ्यात पर्यटकांनी फिरायला जाताना निष्काळजीपणा केल्यामुळे अनेकांचा जीव गेल्याच्या घटना घडल्या. कधी कधी निष्काळजीपणा जीवावर बेतू शकतो हे सर्वांना माहीत असूनही अनेक जणांना कळत नाही आणि नाहकपणे आपला जीव गमावून बसतात. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. ही घटना मुंबईतील बांद्रा बँड स्टँड येथे घडली आहे. एक कुटुंब समुद्रकिनाऱ्यावर फिरायला गेले असताना त्यातील एक जोडपे समुद्रातील दगडावर फोटो काढण्यासाठी थांबलेले दिसत आहेत. तर 2 ते 3 लाटा येईपर्यंत ते त्याच दगडावर बसलेले आहेत. पाठीमागे त्यांच्या लहान लहान मुलांचा आवाज ऐकायला येत आहे. दरम्यान काही क्षणात एक मोठी लाट येते आणि त्यामध्ये ते दोघेही वाहून जातात. पण त्यातील नवरा स्वतःचा जीव वाचवण्यात यशस्वी होतो आणि महिला लाटेत वाहून जाते. ते वाहून गेल्यानंतर त्यांची लेकरं मम्मी मम्मी म्हणत आर्तपणे हाक मारत आहेत. लेकरांचा आवाज ऐकून हृदय पिळवटून निघते. तर यांना बऱ्याच वेळापासून म्हणतोय वर या वर या, तर ऐकलं नाही असं एक व्यक्ती बोलत आहे. सदर जोडप्याच्या निष्काळजीपणामुळे 2 लेकरं पोरकी झाल्यात. पालकांनी अशा धोकादायक ठिकाणी फिरायला जाताना काळजी घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर आपल्या पाठीमागे परिवारात लहान मुले आहेत याची किमान जाणीव ठेवायला पाहिजे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय.